नमस्कार, मी शब्दयोद्धा कोमल. तब्बल 200 दिवस ज्या हत्याकांडाने अख्खा maharashtra हळहळला, मारेकऱ्यांना फाशी द्या म्हणून राज्यभरात मोर्चे निघाले. बीड जिल्ह्यात जातीय तणाव निर्माण झाला, मारेकऱ्यांनी क्रौर्याची सीमा ओलांडली. त्याच घटनेला 200 दिवस उलटलेत. या 200 दिवसात बीडमधून अनेक खळबळजनक खुलासे समोर आलेत. बीडची गुन्हेगारी, मंत्र्यांचे राजीनामे, गुन्हेगारांना मिळणारा राजकीय आश्रय, खंडणी रॅकेट, पोलिसांनी गुन्हेगारांचं साटोलोट, गुन्हेगारांनी बेकायदेशीर बाळगलेली हत्यारं, निवडणुकीत हायजॅक झालेले बूथ, गुंडांची मुजोरी, आकाच्या बगल बच्चांची दादागिरी अशा कित्येक घटनांचे व्हिडिओ, फोटो आणि कॉल रेकॉर्डिंग समोर आल्यात. या सगळ्यात सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फासावर चढवा, फरार आरोपींच्या मुसक्या आवळा अशी मागणी झाली खरी, पण तब्बल 200 दिवसानंतरही फरार आरोपी कृष्णा आंधळेच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलं नाहीये. कृष्णा मेला की मारला गेला की मग फरार झाला अशा अनेक थिअरी समोर आल्यात, पण कृष्णाचा काही पत्ताच लागला नाही. नेमका तोच कृष्णा गेला तरी कुठे? कृष्णाबद्दल पोलिसांना काय माहिती मिळाली? कृष्णाचा खरंच गेम झाला की कृष्णा लपून बसलाय? याबाबत गेल्या 200 दिवसात काय काय माहिती समोर आली याचाच डिटेल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात हळूहळू अनेक गूढ उलगडत गेले. आधी ज्या वाल्मिक कराडवर साधे आरोप करायचीही अनेकांची हिंमत होत नव्हती, नंतर तोच वाल्मिक कराड फरार झाला. फरार झालेला वाल्मिक कराड पोलिसांना का सापडत नाही? त्याला सत्ताधाऱ्यांचा आश्रय मिळालाय का, असे आरोपही झाले. नंतर तोच वाल्मिक कराड आश्चर्यकारकपणे सरेंडर झाला. या दरम्यान अनेकांनी बीडची तुलना ही बिहारपर्यंत केली, ज्याचा सगळ्यात मोठा फटका बसला तो धनंजय मुंडेंना. यामुळे त्यांना आपलं मंत्रिपदही गमवावं लागलं. जणू त्यांच्या पॉलिटिकल करिअरवर एक ब्रेकच लागला की काय, असे प्रश्न विचारले गेलेत. पण या सगळ्यात गूढ राहिला तो कृष्णा आंधळे. कृष्णा आंधळे बद्दल अनेक थिअरीज मांडण्यात आल्या. कृष्णा आंधळे संभाजीनगरला पूर्वी पोलीस भरतीची तयारी करत होता. ती तयारी करत करत तो गुन्हेगारी विश्वात आला. यापूर्वी त्याने संभाजीनगरलाही काही गुन्हे केले आहेत. कृष्णाच्या घरची परिस्थिती हालाकीचीच. त्याचं पत्र्याचं घर. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील तो एकटाच फरार आहे. कृष्णावर पोलिसांनी 3 वेळा बक्षीसही जाहीर केलं, पण तरीही पोलिसांच्या हाती निराशाच आली. पोलिसांनी कृष्णाला शोधण्यासाठी शक्य ते सगळे प्रयत्न केले, तरीही कृष्णा काही पोलिसांच्या हाती लागला नाही. कृष्णा लपून बसण्यात तरबेज आहे, त्याला फरार होण्याचा अनुभव आहे, तो गरिबीत जगू शकतो, मिळेल ते खाऊ शकतो, असे अनेक तर्क कृष्णाच्या फरार असल्यावरून लावले गेले. आमदार संदीप क्षीरसागर यांनी दावा केलाय की कृष्णा आंधळेचा खून झालाय, तो आता कधीच सापडणार नाही. त्यानंतर कृष्णा आंधळे हा प्रयागराजच्या कुंभमेळ्यात लपून बसलाय अशाही चर्चा समोर आल्यात. काहींनी तर कृष्णा वेषांतर करण्यात माहीर आहे, त्यांनी स्त्रीचं वेषांतर केलंय असे देखील दावे केलेत. कृष्णा आंधळेचा आतापर्यंत अनेकांनी ठाव ठिकाणाही सांगितला.
पोलिसांनी त्या दृष्टीने तपासही केला, पण शेवटी हाती काहीच लागलं नाही. जसं की 19 मार्च 2025 ला सामाजिक कार्यकर्ता तृप्ती देसाई यांनी एक दावा केला की कृष्णा आंधळे हा कर्नाटक बॉर्डरवर तृतीयपंथी समुदायात लपून बसलाय, असा दावा त्यांनी केला. तर मार्च 2025 ला कृष्णा आंधळेला नाशिकमध्ये एका मंदिरातून जाताना पाहिल्याचा काही स्थानिकांनी दावा केला. याही वेळी पोलिसांनी नाशकात तगडा बंदोबस्त लावला. कृष्णा ज्या ज्या मार्गाने फरार होऊ शकतो त्या त्या मार्गावर नाकाबंदी करण्यात आली. CCTV footage तपासण्यात आले, पण कृष्णाचा काही थांगपत्ता लागलाच नाही. कृष्णाच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलिसांनी त्याची संपत्तीही जप्त केली. फारशी संपत्ती नसलेल्या गरीब कृष्णाला याचाही काही विशेष फरक पडला नाही. या दरम्यान कृष्णाच्या कुटुंबियांनी आपल्या जीवाला धोका आहे अशी तक्रार पोलिसांकडे केली. लोकांचा कृष्णावर वाढलेला रोष यामुळे आमच्या जीवाला धोका आहे अशी भीती त्यांनी बोलून दाखवली. कृष्णाला अटक झाल्यावर अनेक गूढ आणि गुन्ह्यातल्या नवीन गोष्टी समोर येऊ शकतात असं बोललं जात आहे. संतोष देशमुखांची हत्या करताना कृष्णाने एका व्हॉट्सअप ग्रुपवर 3 व्हिडिओ कॉल केले होते. याचे पुरावे तपास यंत्रणांच्या हाती लागलेत. त्यामुळे कृष्णाला अटक झाल्यावर गुन्ह्यांमागचं नवीन कारणही समोर येण्याची शक्यता नाकारता येऊ शकत नाही. या गुन्ह्यात कृष्णा महत्वाचा आरोपी आहे हे नाकारून चालणार नाही. कृष्णाला अटक करावी म्हणून देशमुख कुटुंबियांनीही सातत्याने पाठपुरावा केला आहे, पण कृष्णा अद्यापही हाती लागला नाही. आता संदीप क्षीरसागर सांगतात त्याप्रमाणे खरंच कृष्णाचा गेम झाला का? कृष्णाला अटक होण्यामुळे नवे गौप्यस्फोट होणार होते का, की त्याच्यामुळे कुणी बडा नेता अडचणीत येणार होता? अशा अनेक शंकांना तोंड फुटतं खरं की मग कृष्णा खरंच लपून बसण्यात माहीर आहे, हाही महत्वाचा प्रश्न आहे. शेवटी कृष्णा सापडला नाही म्हणजे सरपंच संतोष देशमुखांचा एक मारेकरी अजूनही मोकाट आहे, हे सत्य आहे. बाकी तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.